साधारणपणे 2 कोटी 47 लक्ष लाभार्थी आहेत. मी शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला 2 कोटी 33 लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीनं सुरू आहे.
500 रुपये संदर्भात चर्चा सुरू आहे.
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो GR आहे, त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना 1500चा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना 1000 रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान 1500चा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे 1000 रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि 500 त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं असेल, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी तर त्यांनी सांगितलेली आहे आणि लाडक्या बहिणींना 10वा हप्ता कधी वाटप होईल हे देखील त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, आता तर लाडकी बहीण योजनेबद्दल कोणती मोठी खुशखबर आहे, 72 तासामध्ये पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार का, याबद्दलची जी सविस्तर अपडेट आलेली आहे ती आपण इथे पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, 72 तासांमध्ये लाडक्या बहिणींना मिळणार खुशखबर. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट 1500 रुपये जमा होणार. पहा, लाडक्या बहिणींना आता 10वा हप्ता मिळणार आहे. तर या 10व्या महिन्याचे जे 1500 रुपये आहेत ते खटाखट आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं जमा होणार असल्याची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं दिलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 72 तासांमध्ये महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो इथं जमा केला जाणार आहे. तर पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, याचा फायदा सर्वांना इथं होणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता विचारला जात आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहेत. दरम्यान सध्या एप्रिलचा महिना संपायला आलेला आहे. तर आज आहे 29 तारीख, तुम्ही पाहू शकता. तर आज 29 तारीख आहे, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. पहा, एप्रिल महिना संपायला आता फक्त 3 दिवस उरलेले आहेत, तरीही एप्रिलच्या हप्त्याबाबत अधिकृत तारीख अजूनही समोर आलेली नाही. परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत्या 72 तासांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती इथं सांगितली जात आहे.
लाडक्या बहिणी योजनेमध्ये जे हप्ते मिळालेले आहेत, जो लाभ मिळालेला आहे तो महिन्याच्या अखेरपर्यंत महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही त्याच्या तारखा देखील पाहिलेल्या असतीलच. 24 तारखेला, 25 तारखेला, 26 तारखेला असा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जात आहे. पहा, आता एप्रिल महिना संपायला फक्त 3 दिवस उरलेले आहेत. त्यामुळे येत्या 72 तासात कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता आनंद झालेला आहे. पहा, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर असणार आहे. एक मोठी ही गुड न्यूज इथं असणार आहे, कारण येत्या 72 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जो आहे तर या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये इथं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं पाहायला मिळणार आहे. तर पहा, तर कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत याबद्दलची देखील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या अर्जाची पडताळणी इथं सुरू आहे. या पडताळणीमध्ये ज्या महिला पात्र नाही त्यांचे अर्ज लाडकी बहीण योजनेमधून आता बाद करण्यात आलेले आहेत. या महिलांना आता एकही रुपया मिळणार नाही, म्हणजेच लाडकी बहीण योजनेमधून ते आता इथं अपात्र झालेले आहेत, त्यांना आता लाभ इथं मिळणार नाही. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी इथं सुरू आहे. याआधी इतर निकषांची पडताळणी केलेली आहे, त्यामुळे ज्या महिला आता नियमामध्ये बसत नाहीत त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. याआधीच काही महिलांना पैसे मिळणे बंद झालेले आहेत आणि यानंतर आता अजून काही महिलांना इथं पैसे मिळणार नाहीत अशी देखील माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये तर पहा, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाहीत त्या महिला लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र ठरविण्यात येत आहेत. पहा, महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना ही बंद होणार असल्याची देखील चर्चा इथं सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी या विधानाला इथं पूर्णविराम दिलेला आहे. ही योजना म्हणजेच भाऊबीज आणि रक्षाबंधनाच्या भेटीसारखी असून ती सुरूच राहणार आहे असं आपल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, रत्नागिरीमध्ये सभेमध्ये असताना त्यांनी इथं स्पष्टपणे ह्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. विरोधकांकडून योजनेवर आणि सरकारच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आपल्या सरकारवर इथं टीका केली जात आहे, लाडकी बहीण योजनेवर इथं टीका केली जात आहे, परंतु लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही असं इथं आपल्या राज्याचे तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, अजित पवार यांनी स्पष्टपणे काय म्हणालेले आहेत ते आपण इथे पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. पहा, अजित पवारांचं स्पष्टीकरण आणि योजनेचं भवितव्य. तर पहा, रत्नागिरीमध्ये बोलताना अर्थमंत्री अजित पवार यांनी सर्व चर्चा आणि आरोपांना उत्तर दिलेलं आहे. आमचे विरोधक विनाकारण चर्चा करत आहेत, सरकार ही योजना बंद करेल, त्यांची गरज संपली आहे, गरज सर्व वैद्यमरो अशी चर्चा सुरू आहे.
पण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणतीही योजना इथं आपलं महायुतीचं सरकार बंद करणार नाही, सर्व योजना इथं सुरूच राहणार आहेत. लाडकी बहीण ही योजना आम्ही तुम्हाला दिलेली भाऊबीज आहे, रक्षाबंधनाची ही भेट आहे आणि ती सुरूच राहणार आहे, असं आश्वासन अजित पवार यांनी इथं दिलेलं आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठीच ही योजना आहे. आपल्या गरीब होतकरू महिलांसाठी, ज्या कष्ट करून इथं जगत आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी नाही, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा आपल्या महिलांसाठी ही योजना आपल्या सरकारने इथं सुरू केलेली आहे. जर एखाद्या महिलेला इतर तत्सम योजनेचा लाभ मिळत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, असंही त्यांनी इथं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. पहा, अर्थसंकल्पात सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला असून महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून राज्यातील महिलांना 1500 रुपयांचं अर्थसहाय्य आपल्या सरकारकडून, आपल्या महायुतीच्या सरकारकडून केलं जात आहे. पहा, महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकापूर्वी ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे, परंतु आता काही महिलांच्या बँक खात्यात केवळ 500 रुपये देखील जमा झाल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. तर पहा, 1500 रुपयांऐवजी 500 रुपये खात्यावर का जमा होत आहेत, तर याबाबत महिलांमध्ये संभ्रम आहे. याबाबत आता महिला व बालविकास बालकल्याण विभागाने माहिती दिलेली आहे. पहा, ज्या महिला PM किसान योजनेचा तसेच दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा इथं लाभ मिळणार नाही. परंतु ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ जर त्या घेत असतील आणि तो लाभ जर त्यांना 1000 रुपये असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेमार्फत फक्त त्यांना 500 रुपये इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच आपलं सरकार प्रत्येक प्रत्येक महिलांना महिन्याअखेर म्हणजेच महिन्याच्या शेवटी एका महिन्याला 1500 रुपयाचा लाभ इथं पुरवणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल, जर तो 1500 रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत किंवा त्या पुढच्या योजनेमार्फत तुम्हाला तो राहिलेला जो लाभ आहे तो तिथं पूर्णपणे मिळणार आहे आणि तुम्हाला महिन्याला एक 1500 रुपये इतकी रक्कम तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.